यूपी टी ट्वेंटी लीगच्या उद्घाटन समारंभात आज एकाना स्टेडियमवर अभिनेत्री तमन्ना भाटिया, दिशा पटानी आणि गायिका सुनिधी चौहान सायंकाळी साडेपाच वाजता सादरीकरण करणार, तर सिद्धार्थ मल्होत्रा आणि जान्हवी कपूर हे देखील राहणार उपस्थित. सूर्यकुमार यादव फिटनेस टेस्टमध्ये पास. आशिया कपमध्ये तो भारताचं नेतृत्व करणार असून एकोणीस ऑगस्ट रोजी संघ निवडीत होणार सहभागी. ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर असलेल्या भारत-अ महिला संघाला तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियानं नऊ विकेट्सनं केलं पराभूत, तर भारतानं तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका दोन एक अशी जिंकली. ऑस्ट्रेलियानं दक्षिण आफ्रिकेला तिसऱ्या सामन्यात दोन धावांनी केलं पराभूत. ऑस्ट्रेलियानं या विजयासह तीन सामन्यांची मालिका दोन एक न जिंकली. इंग्लंड आणि आयर्लंड यांच्यातील तीन सामन्यांची टी ट्वेंटी मालिकेसाठी इंग्लंडनं चौदा सदस्यीय संघ केला जाहीर. युवा अष्टपैलू खेळाडू जेकब बेथेलकडे संघाची कमान, तर हॅरी ब्रुक सारख्या अनेक मोठ्या खेळाडूंना संघात विश्रांती. नेमबाजीच्या जगात भारताचं नाव उंचावणारी सुवर्णकन्या मनू भाकरनं पद्मश्री पुरस्कारासाठी केला अर्ज. खेलरत्न अर्जुन पुरस्कार आणि मेजर ध्यानचंद पुरस्कार यांसारखे सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मिळवलेली मनू आता पद्म पुरस्कारांच्या शर्यतीत. भारतीय फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक खालिद जमील यांनी ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तानमध्ये होणाऱ्या C A F A Nations करंडक स्पर्धेसाठी संघ केला जाहीर. पस्तीस संभाव्य खेळाडूंच्या यादीत सुनील छेत्रीचा समावेश नाही. सेंट लुईस रॅपिड स्पर्धेत ब्लिट्झ बुद्धिबळ विश्वविजेता ग्रँडमास्टर भारताच्या डी गुकेशला संयुक्तपणे सहाव्या स्थानी मानावं लागलं समाधान, तर अमेरिकेच्या लेवॉन अरोनियननं स्पर्धेत विजेतेपदावर उमटवली मोहोर.